पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आता पूर्णतेची पहिली पायरी अतिशय सोपी आहे. येशूने म्हटले, माझ्याकडे या, माझ्याकडे या. मला खूप आवडतं हे दोन शब्द, तुम्ही सर्व कष्टी व भाराक्रांत जन हो, माझ्याकडे या. आणि इथे एक मिनिट घेऊन मी सगळ्यांना म्हणू इच्छिते की इथे असलेले जर काही जण येशूकडे अजूनही आले नसतील तर ती संधी तुम्हाला या सभेच्या अखेरीस आम्ही देणार आहोत. जर तुम्ही ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारलं नसेल तर कृपा कृपा करून आज त्याच्याकडे या. तुम्ही अगदी दोषविरहित असता कामा नये. हे म्हणजे तुम्ही आहात तसेच या, फक्त त्याच्याकडे या, फक्त या. आणि जर तुम्ही टीव्हीवरून पाहत असाल, हे बघा, तुमचं आयुष्य जर गोंधळलेलं असेल, जर तुम्ही तणावाखाली दबले गेले असाल, तुम्ही भीती आणि चिंतेने त्रस्त त्रस्त असाल, तर तुम्ही फक्त फक्त या. तुम्ही काही समजून घ्यायची गरज नाही. फक्त म्हणा, ठीक आहे येशू, मी येतोय, मी आहे तसाच माझा स्वीकार कर आणि माझं काहीतरी कर. मला तू माझ्या आयुष्यात हवा आहेस. तुम्ही केलेली ही साधी सोपी प्रार्थना असेल, आणि प्रार्थना म्हणजे परमेश्वरासोबत साधं बोलणं. तर जर देव आहे असा तुमचा विश्वास आहे, तुमचा जर त्याच्यावर अगदी थोडाही विश्वास आहे, तर त्याला तुमच्या जीवनात येण्याची संधी द्या आणि मग बघा तो काय करतो. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हास विसावा देईन. जरी तुम्ही ख्रिस्ताला स्वीकारल्यावर जेव्हा तुम्ही कष्ट करत झटत असता, तशा प्रकारचं जीवन हे परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे नसतं. ते उत्तर म्हणजे थांबा आणि त्याच्याकडे या, त्याच्याकडे परतून परतून या. बघा, आपल्याकडे शांती नसण्याचं एक कारण म्हणजे आपण जेव्हा अस्वस्थ होतो, वैतागतो, तेव्हा एक मिनिट थांबण्यासाठी आपण पुरेसा वेळ घेत नाही. म्हणजे तुम्ही जर 3-4 मुलांना वाढवणारी गृहिणी असाल, तुम्हाला सकाळी 9 पर्यंत केस उपटावेसे वाटत असतील, तर 2 सेकंदाचा ब्रेक घेऊन म्हणा, मी तुझ्याकडे येत आहे येशू. आता योहान अध्याय 7 वचन 37, त्यात म्हटलंय, मग सणाच्या शेवटच्या म्हणजे मोठ्या दिवशी येशू उभा राहून मोठ्याने म्हणाला, कोणी तान्हेला असला तर त्याने माझ्याकडे येऊन प्यावे, माझ्याकडे येऊन प्यावे. मला ते फार आवडतं. इथे तो पुन्हा म्हणतोय, बघा, तुमच्या आयुष्यात कशाचीही गरज असेल, तुम्ही कसेही दुखावले दुखावले गेले असाल, त्याचं एकच उत्तर आहे, माझ्याकडे या. एक सांगू, हे इतकं सोपं आहे, पण आपण चुकवतो. त्यापेक्षा आपण गट बनवून काय करता येईल याविषयी चर्चा करतो. आणि मी लोकांना नेहमी सांगते की तुम्ही काय करावं हे इतरांना विचारू नका. बहुधा ते त्यांचं स्वतःचंच जीवन व्यवस्थित जगत नसतील आणि त्यात तुम्ही त्यांनाच तुमच्या समस्या कशा सोडवाव्यात हे विचारता. प्रथम देवाकडे जा. जर तो कुणाचा वापर करू इच्छित असेल तर त्याला करू द्या. आणि आता तुम्ही ऐकलेली सर्वोत्तम बातमी, विशेषतः तुमच्यापैकी ते जे अजूनपर्यंत ख्रिस्ताकडे आले नाहीत, जरा माझ्यासोबत एक मिनिट टक धरा. योहान अध्याय 6 वचन 37.
हे तर इतकं छान आहे, अगदी सुंदर शास्त्रवचन आहे. पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल आणि जो माझ्याकडे येतो, पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल आणि जो माझ्याकडे येतो त्याला मी घालविणार नाही, त्याला मी घालविणार नाही. वाव, हे मस्तच आहे. हो आहे की नाही हे उत्तम असं शास्त्रवचन? जो कोणी त्याच्याकडे जातो तो म्हणतो मी कधीही नाही, जो कोणी माझ्याकडे येतो त्याला मी कधीही नाकारणार नाही, कधीही नाही. बघा, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला वाटत असेल की मला आज हे समजून घ्यायचंय, मला येशूला तारणकर्ता म्हणून स्वीकारायचंय आणि मला विचारायचंय, तो तुम्हाला स्वीकारणार नाही याची काळजी मुळीच करू नका, कारण तुम्ही बऱ्याच चुका केल्या आहेत. तो तुम्हाला कधीही नाकारणार नाही हे लक्षात घ्या. तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तो कधीच म्हणणार नाही मला नाही ऐकायचं तुझं. जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते तो कधीच म्हणत नाही, नाही निघून जा, मी नाही तुला मदत करणार. पण शत्रू आपल्याला असा विचार करायला भाग पाडतो, नेहमीच असं करतो. तुम्ही म्हणा मला कधीही नाकारलं जाणार नाही, मला कधीही नाकारलं जाणार नाही. पुन्हा म्हणा मला कधीही नाकारलं जाणार नाही. मला हे खरंच इतकं आवडतं, प्रत्येक वेळी अधिक छान वाटतं. परमेश्वर मला कधीही नाकारणार नाही. आता बघा, काही जणांसाठी ही जीवन परिवर्तन करणारी बातमी आहे आणि मला हे माझ्या हृदयात जाणवतंय की टीव्हीवरून पाहणारे असे काही लोक जगाच्या विविध भागात आहेत ज्यांना वाटतंय की तुम्ही मस्करी करताय का? तो मला आहे तसंच स्वीकारेल? हो, तुम्ही आहात तसंच तो तुम्हाला स्वीकारेल, खरंच. बघा, तुमच्या स्क्रीनवर एक नंबर आहे ज्यावर तुम्ही कॉल करू शकता. तुमच्यासाठी कुणीतरी प्रार्थना करेल. तुम्ही ख्रिस्ताचा या क्षणी स्वीकार करा. एकही मिनिटाची वाट पाहण्याची गरज नाही. तो आपले हात पसरवून म्हणतोय, माझ्याकडे या, माझ्याकडे या. आता बघा, येशू आपल्याला जीवन देण्यासाठी आहे. जीवनातलं ठळक जे, चला योहान अध्याय 1 वचन 4 पाहू. त्याच्या ठाई जीवन होतं, जीवन, आणि ते जीवन, जीवन हा प्रकाश होता, प्रकाश, प्रकाश मनुष्याचा. आता बघा, ते येशूबद्दल बोलतायत इथे. चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करावयास, पण मी आलो ती त्यांना जीवनप्राप्ती, जीवनप्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून. आता तो ज्या जीवनाविषयी बोलतोय ते केवळ श्वास घेण्याविषयी नाहीये, तर ते चालतं फिरतं जीवन ज्यात तुमच्यात चालण्याची क्षमता आहे. आता जर तुम्ही ग्रीक शब्दकोशात जोए हा शब्द पाहिला तर त्याचा अर्थ इतका रोमांचक आहे. मी हे चक्क माझ्या पेपरवर लिहूनच काढलं, म्हणजे जसं देवाचं जीवन आहे. तुम्ही यावर एक मिनिट विचार कराल का जरा? किती जणांना वाटतं की परमेश्वर आज चिंतित आहे? किती जणांना वाटतं की जगात काय चाललंय याची त्याला काळजी आहे? किती जणांना वाटतं की परमेश्वर निराश आहे, तो घाबरलाय? तो घाबरलाय? नाही, तो जीवनाने इतका परिपूर्ण आहे की त्यात हे काहीच असू शकत नाही. आणि त्याच प्रकारचं जीवन आपल्यालाही सादर करण्यात आलेलं आहे. जीवन जसं देवाकडे आहे ते जे पित्यात आहे, ज्याने आपला पुत्र दिला आणि तो पुत्र जो जगासाठी प्रकट झाला. पाप केल्याने मानव त्याच्यापासून दुरावला गेला, पण पण मनुष्य ख्रिस्तात भागीदार बनतो. आणि हे असं नाहीये की केवळ फिरत राहावं, तर पवित्रता व नीतिमत्ता अशासारखे नैतिक सामर्थ्य बाळगणे होय, नैतिक सामर्थ्य बाळगणे होय. किती अद्भुत आहे की कसा परमेश्वर हा एक पूर्णपणे असलेल्या विशेषतः दुष्ट पाप्याला घेऊन त्याला जीवनाचं बीज देऊन त्याचं रूपांतर एका पवित्र आणि नीतिमान अशा देवाच्या बालकात करतो. किती जणांना ही उत्तम बातमी वाटते? म्हणूनच मी तुम्हाला खरोखर विचारते की आपण कशाबद्दल नाखुश असतो. एक सांगू, कधी कधी आपण शास्त्रातलं अद्भुत वचन चुकवतो. आणि एक सांगू, आपण जर केवळ जीवन हा शब्द पाहायला वेळ काढला तर नवल वाटेल की त्यात जीवनाविषयी काय काय म्हटलं गेलंय. आणि आता बघा, मी ज्या जीवनाबद्दल बोलते ते त्यात काहीतरी चालू आहे. आणि मी असं म्हणणार नाही की प्रत्येक दिवस सुरळीत सुखी असेल, आजचा दिवस हा प्रभूने बनवलाय, मी त्यात आनंद मानून खुश राहीन, असं नाहीये ते. नक्कीच मी हे म्हणते की तुम्ही उठता आणि उठून जगण्यासाठी लागणारं चैतन्य तुमच्यात असतं आणि तुम्हाला भोवतालच्या गोष्टी छान ठेवायच्या असतात, तुम्हाला लोकांशी चांगलं वागायचं असतं, तुम्हाला तुमच्या मालकीच्या गोष्टींची काळजी घ्यायची असते, स्वतःची काळजी घ्यायची असते, तुम्ही नवकल्पनेच्या शोधात असता, तुम्हाला उठून त्या दिवशी काहीतरी चांगलं करायचं असतं. देवाचे आभार की आपल्याला असं म्हणावं लागणे, देवा आजचा दिवस पार जाईल की नाही कुणास ठाऊक, माझी सहनशक्ती आता संपत चालली आहे देवा, जर काय घडले नाही तर मला वाटतं माझं काही खरं नाही. जीवन <laughs> जीवन जसं देवाकडे आहे, जीवन आपल्या जोय जीवन आहे, ते प्रथम बीजरूपाने आपल्यात येतं जेव्हा आपण ख्रिस्ताचा, परमेश्वराच्या पुत्राचा स्वीकार करतो आणि सर्वसमर्थ परमेश्वराचं बीज आपल्या आत्म्यात येतं आणि त्याला वचनरूपी जल मिळतं. आणि बघा, आजही मी परमेश्वराच्या वचनाचं तुम्हाला जल देते आहे आणि ते मोठं मोठं आणि आणखी आणखी मोठं होत जाईल. आणि तुम्हाला आज या गोष्टी समजत राहिल्यात की तुम्ही जणू एक सांगू, जर मी तुम्हाला जीवनाची समज दिली आणि म्हटलं की आता ज्यांना नंतर थांबायचं असेल त्यांना मी जीवनाचे शॉर्ट्स देईन, शॉर्ट्स देईन मी. तुमच्यापैकी किती जण थांबतील? तुम्ही तुमची स्लीव वरती कराल, हात पुढे कराल, पण मी ते आत्ताच करतेय. मी आज इथे तुम्हाला नुसत्या व्यावहारिक गोष्टी देणार नाहीये, तर मी तुम्हाला आध्यात्मिक असं काही देऊ पाहतीये. त्याच्यात जीवन होतं आणि ते जीवन मनुष्याचा प्रकाश होता आणि ते जीवन आपलं ख्रिस्तासोबत असलेल्या नात्याद्वारे आपल्यासाठी वरदान ठरलं. परमेश्वराचे आभार, माझ्या जगण्याला एक कारण आहे. आणि वचन लोकांवर काय परिणाम करतं हे बघायला आवडतं तुम्हाला. आज काय होणार आहे माहितीये? निराश असलेली कोणी व्यक्ती आज मुक्त होणार आहे. हताश झालेल्या कुणाला तरी आज प्रोत्साहन मिळतंय. ज्याला कुणाला वाटतंय की आणखी एक दिवसही आपण सहन करू शकत नाही, त्यांना जीवन आता मी टोचणार आहे आणि म्हणणार आहे मला जे करायचं ते मी करीनच, कारण माझ्यात वास करणारा सर्वश्रेष्ठ आहे. बघा, आपल्यात काहीतरी कार्य करतंय जे त्याची वाट काढण्याचा प्रयत्न करतंय. आमेन. आणि ते उत्तम फळ बाहेर काढण्यासाठी मी पवित्र आत्म्याला मदत करणार आहे. जीवन जीवन जसं परमेश्वराकडे आहे. बघा, मी एके ठिकाणी जाते, माझ्यासोबत राहा. योहानाचे पहिले पत्र अध्याय 3 वचन 14. खरं तर आपण बऱ्याच जागा पाहिल्यात, पण आपल्याकडे सुरुवात आहे आणि शेवट आहे आणि आता आपण मध्यात आहोत. आपण मरणातून निघून जीवनात आलो आहोत, जीवनात आलो आहोत. खरं तर आपण आपल्या बंधूंवर प्रीती करतो म्हणून सहख्रिस्ती बांधवांवर. जो प्रीती करत नाही तो मरणात राहतो, तो मरणात राहतो, तो मरणात राहतो. वाह! तर बाब ही आहे की हे जीवन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे जोय जीवन, हे अद्भुत जीवन असण्याची क्षमता. पण बायबल सांगतं की एकमेकांवर प्रीती कशी करावी हे जर आपण शिकलो नाही तर ते तुमच्यात कोंडून राहील आणि तुम्ही आध्यात्मिक मरणाने भरून जाल. पण हे जीवन तुमचं आहे हे समजण्याचा मार्ग म्हणजे जेव्हा तुम्ही लोकांवर प्रीती करायला शिकता, जिवलगपणा.
जिवलगपणा आणि जीवन हे दोन्ही ठळक जी या त्याच गोष्टी आहेत. तर तुम्हाला मी सांगू का, तुम्ही जर कुणावर चिडला असाल तर ते सोडून द्या. तुम्ही जर लोकांच्या सर्वोत्तमावर विश्वास ठेवत नसाल, तुमच्या मनात बदल करा. जर कुणाला क्षमा करायची असेल त्यांना क्षमा करा. तुम्हाला वाईट वाटलं असेल तर ते विसरून जा. चला, तुम्ही मला आनंदी दिसत नाही आहात फारसे. काय झालं, पटलं नाही? पण हे बरोबर नाही. ठीक आहे, काय बरं नाही आता मी तुम्हाला सांगू का? जी गोष्ट बरी नाही ती ही की येशूला आपल्यासारख्या लोकांसाठी वधस्तंभावर जावं लागलं, मरण पत्करावं लागलं. हे बरं नाहीये. त्याखेरीज बाकी सगळं आपण सांभाळू शकतो. परमेश्वर हा न्यायाचा परमेश्वर आहे आणि तो अयोग्य गोष्टी योग्य करेल जर आपण त्याच्यावर विश्वास ठेवला तर. आमेन. मी असं म्हणत नाही तुमच्या वेदना देवाला महत्वाच्या नाहीत. मी असं म्हणत नाही तुम्हाला दुखावणारे लोक हे बरोबर असतात. पण मी तुम्हाला सांगते, आपण या गोष्टी थांबवायला हव्यात. आपण खरोखर येशूसाठी खरी प्रीती करावी, कारण बाहेर एक असं जग आहे जे मरतंय, जे नरकात जातंय, ते तुमच्या स्टिकर्सनी आणि ख्रिस्ती आभूषणांनी प्रभावित होत नाही. आपल्याकडे चांगलं ते असायला हवं. आपल्याला माहीत असावं प्रीतीत वाटचाल कशी करावी आणि लोकांना योग्य कसं वागवावं. पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या ख्रिस्ती मित्रमंडळींशी बोलताना कोणी म्हटलं, माहिती आहे ना ते अमुक एका पंथाचे आहेत. एक सांगू का, ते ना ते पेंटिकॉस्टल्स आहेत. एक सांगू का, ते ना ते अन्य भाषेत बोलतात. एक सांगू, तुम्ही त्यांना असं का म्हणत नाही माहितीये का, आपल्याला त्यांच्याबद्दल काहीच माहीत नाही. त्यांचं परमेश्वराशी कसं नातं आहे कुणास ठाऊक. आपण लोकांचा न्याय आणि निंदा करता कामा नये. आपण ख्रिस्तात एक बनून राहूया. आमेन, आमेन. एक सांगू, तुम्ही जर मला ओळखलं तर मी तशी चांगली आहे, कुणास ठाऊक. ठीक आहे, म्हणजे आता या प्रीतीपर्यंत आपण कसे पोहोचूया? <laughs> हा चांगला शब्द आहे, उत्तम संदेश देता येतो, कौतुक होतं, पण तिथपर्यंत पोहोचायचं कसं, त्या टप्प्यापर्यंत कसं पोहोचायचं जेणेकरून दैनंदिन जीवनात आपण त्याची वाटचाल करू शकू. दुसरे पेत्र पहिला अध्याय तिसरं वचन बघूया आता आपण. बघा, आज आपण बोलणार आहोत आध्यात्मिकरित्या सुदृढ राहण्याविषयी. तुम्ही येशूकडे येता, तुम्ही निर्णय घेता की तुम्ही तुमचं आयुष्य त्याच्या हाती सोपवणार आहात, त्याच्या पद्धतीने गोष्टी शिकण्यासाठी, तुमच्या पद्धतीने नव्हे. आणि हे अगदी थोड्या काळासाठी नाही, तर कायमसाठी करायचंय आपल्याला, नाही का? म्हणून आता हे नीट ऐका, तुम्ही करू शकाल.
ज्याने तुम्हा आम्हाला आपल्या गौरवाने, बघा दुसरे पेत्र पहिला अध्याय तिसरं वचन, ज्याने तुम्हा आम्हाला आपल्या गौरवाने व सत्वाने पाचारण केले त्याच्या ओळखीच्याद्वारे व त्याच्या दैवी सामर्थ्याने जीवनास व सुभक्तीस जे सर्व काही साधक ते आपल्याला दिले आहे, हे तुम्हाला माहीत आहे. बघा, तुम्हाला ते जरा वेगळं करावं लागेल, म्हणजे तुम्हाला ते पूर्ण समजेल. पण तो म्हणतोय परमेश्वराचं सामर्थ्य आपण काहीच केलं नाही, पण परमेश्वराच्या सामर्थ्याने आपल्याला ते सगळं दिलंय ज्यामुळे आपण अद्भुत असं जीवन जगू शकतो, जे आहे दैवी जीवन. तर तुम्हाला लागणारं सगळं तुमच्याकडे, धार्मिक जीवन जगण्यासाठी सगळं काही तुमच्यात सगळं आहे आणि ते तुमच्याकडे येशू ख्रिस्ताच्या संपूर्ण व वैयक्तिक ज्ञानाद्वारे येतं. आता इतरांनी दिलेल्या विश्वासाने संतुष्ट राहू नका. इतर कोणीतरी तुमच्यासाठी शास्त्रवचन शोधण्यासाठी तुम्ही समाधान मानू नका. तुमचं बायबल आणा, स्वतःसाठी स्वतः शोधा. आमेन. प्रत्येक वेळी प्रार्थनेची गरज असताना तुम्ही दरवेळी प्रार्थना रांगेत असायला हवं असं नाही. कालांतराने तुम्ही इतरांसाठी प्रार्थना करायला हवी असं नाही की आपल्याला प्रार्थनेची गरज नसते. पण मी हा मुद्दा सांगू पाहतेय, आपण ख्रिस्ताला जितकं जास्त ओळखू तितक्या या गोष्टी आपल्याला जाणवतात. त्याच्याद्वारे वचन 4, त्याच्या योगे म्हणजे दिले आहे, मौल्यवान व अतिमहान अशी वचने आपल्याला देण्यात आली आहेत, यासाठी की त्याच्याद्वारे तुम्ही, आणि मला खरंच हे खूप आवडतं, वासनेपासून उत्पन्न होणारी जगातील भ्रष्टता. बघा, तो जगात होणाऱ्या गोंधळाविषयी बोलतो इथे. तो सडकेपणा, सर्व भ्रष्टता ही सगळी वासनेपासून आहे आणि केवळ वासना, हाव, स्वार्थीपणा आणि स्वयंकेंद्री हे सगळं आहे. आपण ते पाहिलं की ख्रिस्ताच्या मरणाद्वारे आपल्याला मुक्त करण्यात आलंय, बरोबर? तुम्ही म्हणू शकता मी स्वतःपासून मुक्त होऊ शकते, मी स्वतःपासून मुक्त होऊ शकतो व ईश्वरी स्वभावाचे विभागी व्हावे, म्हणजेच मी स्वतःपासून मुक्त होऊ शकते आणि मी चक्क परमेश्वराच्या इच्छेनुसार जगू आणि वागू शकते, नक्कीच करू शकते. मी त्याच्या बालकासारखी वागू शकते. याच कारणास्तव आता पुढची 4, 4, 5, 3, 4, 5 वचनं मी तुमच्यासाठी वाचणार आहे. ती खूप महत्वाची आहेत, कारण त्यात म्हटलंय की आता हे देवाने दिलेलं आहे. आता हे आपल्या जीवनात आपण मोकळं कसं करावं? तुम्ही तयार आहात का? याच कारणास्तव तुमच्या वचनात भर घातली आहे. प्रत्येक कष्ट, कष्ट, <laughs> अरे बापरे, <laughs> एके दिवशी एका बाईने मला विचारलं, आणि हे मस्तच आहे, ती म्हणाली की तुम्ही या वयात असूनही इतक्या फिट फिट कशा राहता सांगा? मी म्हटलं मी आठवड्यातून 3दा व्यायाम करते आणि माझ्या तोंडात जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे मी लक्ष देते. ती म्हणाली अरे बापरे. <laughs> आपल्याला जे हवंय त्याबद्दल आपण दक्षता बाळगायला हवी, पण आपल्याला जे हवं असतं ते आपल्याला सहज हवं असतं आणि ते मिळवण्यासाठी आपण काहीही करू इच्छित नसतो बऱ्याचदा. पण व्यायाम न करता मसल्स मिळवण्याचा आणखी कुठला मार्ग नाहीये का हो? असा कुठला मार्ग नाही का की मी वाटेल ते दिवस रात्र खाईन, अक्षरशः वाटेल ते, आणि तरीही मी चवळीच्या शेंगेसारखी दिसेन? नाही, म्हणजे मग तुमच्यात काहीतरी शारीरिक बिघाड आहे. <laughs> ओ, मला मदत करा. याच कारणास्तव तुम्ही होईल तितका प्रयत्न करून आपल्या विश्वासात सात्विकतेची, सात्विकतेत ज्ञानाची, ज्ञानात इंद्रिय दमनाची, इंद्रिय दमनात धीराची, धीरात सुभक्तीची, सुभक्तीत बंधुप्रेमाची व बंधुप्रेमात प्रीतीची भर घाला. काही जण अगदी गोंधळल्यासारखे दिसतायत मला, कारण हे गुण तुम्हामध्ये असून ते वाढते असले तर आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या ओळखीविषयी तुम्ही निष्क्रिय व निष्फळ ठरणार नाही. असे ते तुम्हास करीतील, असे ते तुम्हास करीतील. <laughs> तर इथे मला तुम्हाला हे सांगू द्या, मला पर्वा नाही की मी तुम्हाला किती अद्भुत असा संदेश देईन, पण तुम्ही जर इथून उठून जाऊन कुणावर तरी प्रीती केली नाहीत तर त्याचा काही उपयोग नाही. जोवर तुम्हाला हे सगळं समजत नाही, <laughs> सर्वप्रथम तुम्ही ओळखायला हवं ते ज्ञान, सर्वप्रथम तुम्ही त्याला ओळखायला हवं. केवळ देव तुमच्यासाठी काय करू शकतो ते नाही, तर त्याला ओळखा आणि त्याच्या पुनरुत्थानाच्या सामर्थ्यालाही, देवाच्या अद्भुत चारित्र्याला ओळखणं आणि तो किती अद्भुत आहे आणि तुमच्या तारणासाठीही, तुमच्या तारणासाठी त्याचे आभार माना, कारण तुम्हाला स्वतःहून उभं राहणंही जमत नाही. मग तुम्ही त्यात प्रयत्नांची भर घाला, लागू करा आणि प्रयत्नांची भर घाला आणि ते लागू करा. तुम्हाला या पुस्तकाविषयी काही सांगू द्या.
माझं वचन हे आत्मा आहे आणि ते जीवन आहे, येशूने म्हटलं. मला निश्चितच वाटतं की परमेश्वराच्या वचनातल्या प्रकटीकरणाचा एखादा कोपरा माझ्याकडे नाही, तर मला त्याच्या वचनातलं सामर्थ्य समजतं, नक्कीच समजतं. आणि म्हणूनच मी जे करते ते मी करते कारण देवाच्या वचनाने लोक बदलताना मी पाहते, चेहऱ्यावरचे हावभाव बदलताना मी पाहते आणि मी वचन सांगत असताना डोळ्यातून येणारा प्रकाश मला दिसतो. मला ते अश्रू वाहताना दिसतात जेव्हा लोकांना शेवटी कळतं परमेश्वर त्यांच्यावर प्रेम करतो आणि अजूनही फार उशीर झालेला नाही. वेळोवेळी वेळोवेळी येणाऱ्या साक्षी मी ऐकते आणि मला वचनात असलेलं सामर्थ्य कळतं आणि मला असं वाटतं की परमेश्वर मला तुम्हाला हे आवर्जून सांगायला लावतो की मला नाही वाटत की तुम्हाला या अद्भुत अशा पुस्तकातून बाहेर पडता येईल, पण तुम्ही सतत सतत कुणाला तरी आयतं भरवू नका, हे लक्षात घ्या. तुमच्याकडे तुमचं बायबल हे असायलाच हवं. परमेश्वरासोबत तुमचा वेळ असायला हवा. तुम्ही स्वतः अभ्यास करायला हवा आणि सैतानाला हे पटवून देणं बंद करा की तुम्हाला बायबल समजत नाही, कारण पवित्र आत्मा तुम्हाला शिकवेल, कारण तो तुमचा शिक्षक आहे. आणि म्हणूनच आम्ही लोकांना हे आव्हान देतो की 30 दिवस, दिवसातली 30 मिनिटं एकावेळी एका वचनाची शिकवण लोकांना परमेश्वराच्या वचनातल्या अद्भुत गोष्टी दाखवते. कारण परमेश्वराने मला एके दिवशी दाखवलं. तो म्हणाला, तू लोकांना सतत सांगतेस बायबल वाचा, बायबल वाचा, बायबल वाचा, बायबल वाचा, पण लोक संख्येसाठी वाचतात, दर्जासाठी नाही. त्यांच्यासाठी ही शर्यत असते. मी ना आज इतके अध्याय वाचणारच आहे, म्हणजे मी आज वाचत बसणार आहे. देवाची स्तुती असो, तुम्ही वचनाचं वाचन रोज करायला हवं, रोज. पण तुम्ही शिकलात काय त्यातून? काय शिकलात? मी काय शिकले त्यातून? म्हणूनच असं समजू नका की तुमचं जीवन हे परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे असेल केवळ या कारणास्तव की तुम्ही रोज सकाळी एक ट्विट वाचता <laughs> किंवा एक फेसबुक पोस्ट वाचता, तुम्ही 15 मिनिटांचा एक छोटासा संदेश ऐकता किंवा आठवड्यातून एकदा चर्चमध्ये जाऊन बसता आणि अर्ध्या संदेशात तुम्ही झोपा काढता, डुलक्या काढता आणि मग विचार करत बसता की माझ्या जीवनात विजय का नाही? बघा, तुम्ही कशासाठी तरी झगडा करायला हवा. एक जगण्यायोग्य जीवन तुमच्यासाठी नक्कीच आहे. काहीतरी आहे ज्यासाठी उठणं योग्य आहे. एक कारण आहे ज्यासाठी तुम्ही लवकर उठून देवासोबत वेळ घालवायला हवा. तुमचं आयुष्य.
बघा, तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आरोग्यदायी राहायला आवडेल का? सांगा मला. आपण लगेचच उत्तर देतो की हो हो, मला आवडेल नक्कीच. पण एक सांगू का मी तुम्हाला, प्रथम त्या आध्यात्मिक आरोग्याची गरज आहे, कारण इतर सगळं त्यातूनच येत असतं. लक्षात ठेवा, परमेश्वर तुमच्यावर फार प्रेम करतो. तुमच्या पापांची क्षमा होऊ शकते केवळ साध्या विनंतीने आणि ग्रहण करून. आणि मला विश्वास आहे की तुमचा दिवस अद्भुत असावा अशी देवाची इच्छा आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.